बदलता महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आज दिनांक सात एप्रिल रोजी बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या जालन्यात निषेध. ठाकरे शिवसेनेच्या वतीने कृषी मंत्र्याला जोडमारो आंदोलन. सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांचे कर्जमाफ करू असे आश्वासन देऊन सत्ता काबीज केली व शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता उलट त्यांचा अवमान करणाऱ्या कृषी मंत्री कोकाटे यांच्या प्रतिमेला जालन्यात ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने जोडमारो आंदोलन करत निषेध केलाय. शहरातील गांधी चमन या ठिकाणी शिवसेना उपनेते लक्ष्मण वडले, जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत हे आंदोलन झाले असून बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे सुनील नरवडे यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
बेताल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या एका महिन्यात शेतकऱ्यांना दोन वेळा अपमानित केलंय. काल परवा त्यांनी एक असं विधान केलं की शेतकरी अनुदानं घेतात आणि आपल्या मुलींचे लग्न आणि साखरपुडे अनुदानातून करतात. म्हणजे हा शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान आहे. निवडणुकीच्या काळामध्ये या महायुती सरकारने आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं, निवडून आले आणि निवडून आल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की हे देणं शक्य नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही. म्हणजे हे जे खोटारडं सरकार आहे, या सरकारमधले बेताल आणि अत्यंत बेजबाबदार कृषी मंत्री हे वारंवार शेतकऱ्यांना अवमानित करतायत, अपमानित करतायत आणि म्हणून त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेने शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.